नमस्कार मित्रांनो, तर आता सध्या आजचं व्हिडिओचं नियोजन म्हणजे काय माहिती आहे का, की तुम्ही म्हणत असाल की केशवदादा व्हिडिओ 2-3 दिवस झाला आला नाही, तर काय नाही टाकलं नाही काय नाही. तर मित्रांनो वेळच नाही, टाईम पण नाही, कारण की आपण विषय म्हणजे तुम्हाला सांगतो कामाला जातोय आणि कामाला घरचं काम तुम्हाला सांगतो लेपाट्याचं ह्याचं सगळं काम कोमलकडे दिलेलं आहे. आणि कोमलला म्हणलं आपल्या घरीच लेकरं बाळ हे बघ आणि लेपाटे शिव. तर असं नियोजनचा झालेलं आहे. शेरडं आहे ते 4, सगळं घरचं नियोजन ओकेमध्ये. ना आता इतक्यातच तुम्हाला सांगतो आलो, हातपाय तोंड धुतलं आणि आता वाजलेले आहेत 7, 7 वाजले त्या. आणि विषय काय आहे माहिती आहे का, विषय म्हणजे महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, कार्तिकीने काहीतरी उद्योग करून घेतलाय. काय केलंय आणि काय नाही तुम्हाला सांगतो, तिला काय काय झालंय आणि काय कापलंय ती तुम्हाला सांगतो. आता तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघूया आता नेमकं नियोजन नेमकं दिदीने काय केलंय आणि काय नाही. हां, एवढं लागले तरी पोरगी हसतीच आहे. बघू इकडे हळूच बघते मला, तिथनं डोकून बघती. बघितलं का काय केलंय?
त्याला थोडी पावडर लागली.
ब्या वाटतंय पोरे. हा काय कापलं, काय झालंय?
चाकू कापला.
मग हे पुसावा, हे साफसफाई करावा. बघितलं का? हा का काहीतरी करते ती खेळली. बघितलं कान्या पण आल्यात तिला, बघितलं का चेहरा कसा झालाय? हा हा का हे चकूचा चेहरा बघा, दिदीचा चेहरा बघा, कान्या आल्या त्या. तर कान्या कोणाकोणाच्या लेकरांना आल्या त्या, कोणाकोणाच्या मुलींना मुलांना आल्या त्या, येऊन गेल्या त्या, ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि निम्या रातच उठायची बसायची रडत. कधी ते रडते ती म्हणायची माझ्या अंगाला लय पुटकुळ्या आल्या त्या नाना, नाना माझ्या अंगाला लय पुटकुळ्या आल्या त्या. म्हणलं येत असतात बाळा, येते त्या, त्या मनाने जाते त्या, सण करायचं असतंय, सण केल्याशिवाय पर्याय नाही, बरोबर आहे का नाही? आता बरं वाटतंय ना? हां हे कर, ह्याला काहीतरी लाव, हे पुसून घे सगळं आणि व्यवस्थित कर. काहीतरी आगा उद्या काहीतरी तुम्हाला सांगतो करते ती लेकरं का नाही, माझ्या डोक्याला तापही नसता. हां आणि इकडं कोमलचं काय नियोजन चाललंय ते आता तुम्हाला दावतो. कोमलचं चाललंय तुम्हाला सांगतो स्वयंपाकाचं नियोजन. हो का? अरे बाप रे, क्या किया है, क्या किया है खाने के लिए, क्या किया है? देखो देखो, बहुत अंधार हो गया है इधर.
काय हिंदी भाषा शिकून आला काय?
होय आयुष्यपद. हो का काय तळलंय बघितलं का? दोडक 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 तळल्या ते दोडक.
आणि काय आहे त्यात? ह्यात काय आहे?
बापरे, लिंबाचं लोणचं करायचंय.
हा बघा लिंबाचं लोणचं, मिरचीन फिरचीन टाकली ह्यात मध्ये. हे चांगला खोकला यायला, चांगलं लिंबाचं लोणचं करण पुरीला चांगला खोकला आला पाहिजे. हा
अहो काय आताच मुरतंय बे, आता
हो कसं खातोय मोटू मोटू. मला चारतोय का? मला चारतोय का?
चालतंय किंवा लेकरू.
अयो चारतोय रे.
आई
ते अजून मुरायला महिना लागल.
काय केलंय कालवण? काय
ही पण ती कधी मुरत ही?
कधी मरतो वय?
एक तर बिघडतंय ही.
बघ काय चाललंय काय नाही. हा
काय नाही, हे स्वयंपाक चाललाय, काय चालायचंय
युट्यूब फॅमिलीला काय ते सांगावा बोलावा.
आता, काय बोलायचंय?
तू कुठं पुढं पुढं सरायला लागलाय पिल्या?
सरून द्या किंवा लेकराला खावं.
होय र, कुठं चाललाय तिकडं सरत सरत?
हे लोणचं केलंय पण जर वेळेस केलं की बिघडतं. आता ह्या वेळेस जरा होतंय वाटतं चांगलं.
चांगलं होतंय का बुरा येतोय?
बुरा आलाय का आज? किती दिवस झालं?
हा
3-4 दिवस झालं कापलेल्या पोळी.
दीदी लागलंय का बघ की काय बी चाकून फेकून घेते ती, कशाला घेण्या देण्या.
अजून लागून घेतलं काय?
मग काय मग अशी
कधी तरी म्हणलं इतक्या वेळ घरात काय करते ती?
आगाव काम करायचं काहीतरी.
आता मला बोबे आणून दिल्या, घरात गेली तीच काम केलं का?
मला दावाय आली अजून.
मग कुणाला जायचं?
हा
तर बघ.
काय
वाचतंय, चला बघायला.
वाजून जी बाबा ते गावात रोजच वाजतंय. कुठं जातो बघायला?
कोणाचं देव देव आहे व ते वाचतंय.
हा
सकाळी पण गेलता पिलू बघा इकडे देवळाकडे.
जागरण गोंधळे
हाय काय तर मला इतकं माहित नाही.
विठ्ठल माळे.
होय. ए खा, तुझ्यासाठी तळय ही.
अय खाऊन घ्या, संपायला लागले या, संपून द्या.
ती कान्या आल्यावर देते ते वाटतं खायला. काय तळले
होय काय माहिती दादा काय म्हणलं?
कशाच
आई कुठे?
दिसा नाही, कुठं गेले त्या? मी सकाळ संध्याकाळ बघतोय, सुनीता दिसा नाही मला.
हा
कुठे गेली नेमके? लिबुऱ्याला गेली काय?
हा तू काय म्हणले?
म्हणलं नाही.
हम्म हा
मग कुठे गेली? म्हणलं तिकडे गेल्यात.
हम्म
कुठं? तिकडं.
हम्म हा
दादाने मनानेच ओळखून घेतलं.
हा हम्म
म्हणलं हो माधवकडे गेली काय? मी म्हणलं हा माधवकडे गेली.
होय. मग काय म्हणलं?
काय नाही म्हणलं. बर बर म्हणलं.
होय म्हणजे कोंबड्या जाळे लावून यायचा जा. बरं राहून दे थोड्या टायमाला लाव.
बरं उरका तुमचं, मला भाजी करायची अजून.
मग माझं काय आहे? माझ्यापाशी काय तुला तुझं का हात पाय धरल्यात का काय मी भाजी करायला? हा मग
काय नाही धरलं.
भाजी करायची मग माझ्यापाशी काय तुझ्या भाजीचं? हा उरका म्हणून भाजी करायची आणि हा हे करायचे आणि ते करायचे. पडून दे. मला सांगते भाजी करायची तुमचं उरका. आता मी काय त्याचा हातपाय धरलं का नेमकं काय केलंय बाबा सांग दे तुझं आता. हा कार्तिकी तिथं दिदी उभा राहिली या बॅटरी धरून, बॅटरी धरून लाईट बाहेर अंधार आहे. काय केलंय कालवण? मग अशी विचारले कालवण काय केलंय?
करायचंय करायचंय, सकाळचं थोडस वांग आहे ती गरम केलं आता.
मला भूक नाही जास्त, जास्त भूक नाही खाल्ली तर तुला सांगतो एक दीड दोन भाकरी खाईन.
भाकरीच केल्या दोन आणि एक दाबका भात केलाय.
आव ग.
लागले तिला.
हा
लय लागलंय तिला.
पडली तर.
कुठं पडली?
हो तिथं.
कुठं?
उतरात.
तो हाणलं या तो.
नाही, चकून कापलंय.
हा
चाकूनी कापलाय.
चुकून कापलंय.
चाकूनी वय.
हं?
कुणी कापलं?
दीदीने.
तो आज कापला असन.
नाही.
मग कुणी कापलं?
चुकून कापलंय.
छकुनी वय.
येडे.
येडी कोण?
चुकू.
ऐका छकू.
चुकू.
छकू वय. आणि हा नाना, नाना येडा का शाना?
शना.
हा
तू होय रे पिला, तू येडा आहे का शान आहे?
काय? काय?
सांग की, शान आहे का येडा? होय ना ना खात्यात वय.
नाही खात.
बर खाऊ दे. चालून करू. हा काय खाते तर? टमाटर वेती भेंडी.
का बॉबी?
मित्रांनो विषयामध्ये तुम्हाला सांगतो, लगीन झाल्यापासनं तुम्हाला सांगतो पहिल्यांदाच लग्नाला किती वर्ष झाली ग?
आता सांगून सांगून मला तर कटाळा आला.
किती वर्ष झाली सांग की.
ध्यानात ठेवायच नाही का तुम्हाला?
नाहीच, तू सांग किती वर्ष झाली लग्नाला?
11वं लागलं.
हा 11 वर्ष लागले लग्नाला.
11वं.
11 वर्षातनं मित्रांनो
मामा.
मी पहिल्यांदाच कामाला गेलो. <laughs>
मी म्हणलं दुसरं असं विशेष काय सांगताय का की लग्न झाल्यावर?
कारण की मी कामाला असं दुसऱ्याच्यात म्हणजे असं गेलोच नाही कवा. आपलं धंदा पाणी व्यवस्थितच होता, धंदा पाणीच व्यवस्थित करायचो. पण धंदा पाणी व्यवस्थित चाला ना, मग म्हणलं केशव नको आता घरी थांबायला, आपलं चला. आणि नाहीतर तुम्हाला सांगतो धंदा पाणी जर व्यवस्थित असता तर तुम्हाला सांगतो नसतो गेलो, कारण की धंदा पाणी व्यवस्थित व्हायना म्हणून तुम्हाला सांगतो. कारण की पहिल्यापासून धंद्याची आवड आहे आपल्याला. मग काय पण सांगा धंदा तुम्हाला सांगतो.
धरतो ए छोको खाया चल.
गाडी फिरून आईस्क्रीम विकले घंटी बांधून, परत तुम्हाला सांगतो पाणीपुरी गाडीवर फिरून इकली या, मोटरसायकलवर मोटरसायकलवर फिरून गाडीवर इकली या.
बस इथं.
परत गाडीला खोकं बांधून तुम्हाला सांगतो इकली. परत गाडा घेतला, गाडा ढकली स्टँडवर न्यायचं. परत तुम्हाला सांगतो गाड्यावरचा गाड्या भाड्याने घेतला, तिथं व्यवस्थित व्हायचं. 1700 1800 2000पर्यंत धंदा व्हायचा, कवा 1000 रुपये पण व्हायचा. पण विषय काय झाला आहे आता आता धंदा तुम्हाला सांगतो 300-400 रुपयाच्या वर धंदाच व्हाय नाही. मग त्यातनं आपलं मालाचं पैसे काढायचं, आपलं पैसे काढायचं, ही तुम्हाला सांगतो शिल्लक राहीना. मग म्हणलं केशव हे काय उपयोगीचं नाही, घरी बनव बनव बनवायचं, घरी 2 तास आपदायचं, तिथं न्यायचं, तिथनं तिथं जाऊन तुम्हाला सांगतो इकायचं, तिथनं गिरायकाची वाट बघायची. परत प्रत्येक धंद्यावाल्याची हीच चव आहे, म्हणजे प्रत्येक धंद्यावाल्याचं असंच असतंय. किती केलं कसलं जरी धंदा असला तरी त्याला गिरायकाची वाट बघायच लागते. म्हणजे कोणीतरी यावा खावावा, कोणीतरी काहीतरी करावा, अशी अपेक्षा प्रत्येकाची असते. तर मित्रांनो हे सगळं मी सोडून दिलंय आता. आताच्या घडीला तर तुम्हाला सांगतो सगळा विषय स्टॉप केला आहे. आव दीदीला दे बाबा, दीदीला हे सगळा विषय तुम्हाला सांगतो इथं स्टॉप केला या. आणि आपलं म्हणलं कुठंतरी कामाला गेलेलं बरं. हे विषय तुम्हाला सांगतो महत्त्वाचा धरला या. आणि आपली यूट्यूब फॅमिली तर आपल्यासोबत आहेच शेवटपर्यंत. यूट्यूब फॅमिली अशी घट्ट तुम्हाला सांगतो साथ देणारी असावी. आणि कोणा मला होय, अरे बापरे मला देत आहे खायला, बघितलं का पिल्लू?
फुल धरा, फुल फुल धरा,
खातो तो, खा खा बाबू खा.
दिल्या नाही खायचा, नाही दिल्या सारखं माग माग घ्यायचा.
खा. मी बारक्या, मी काय पोरांचं मागून घेतो काय?
आपल्या नानाला लाडाने म्हणता का नाही?
काय
हा, म्हणता का नाही?
काय
नानाला हाय का नाही चेष्टाने म्हणता का नाही? मग आता देते तर घ्या नाही काय काय
असून द्या. तर चला मित्रांनो, यूट्यूब फॅमिली आपल्यासोबत आहे, बरोबर का नाही कोमल? आहे का नाही यूट्यूब फॅमिली?
हा, हाय.
हा तर आता पुढचं गाणं तुम्हाला नेमकं कोणचं पाहिजे?
होय. नाही गाण्याचं नका सांगू, ती काढण्याचं विचारा काय काय करायचं
ते झालं काढण्याचं बरं, ते काढण्याचं नको आता, फक्त असून दे. फक्त तुम्हाला पुढचं गाणं कोमलकडनं कोणचं पाहिजे देवाचं? आंबाबाईचं असून द्या, येडाईचं असून द्या, किंवा तुम्हाला सांगतो अजून कुठलं कुठलं देवाचं?
देवांचे नाव तर येते ते का? आंबाबाई, काळूबाई, लक्ष्मीबाई, लकाबाई.
हा, आंबाबाई, लक्ष्मीबाई, कपाळा लकाबाई, येता साहेबाचं, किंवा तुला अजून कुठलं जे तुम्हाला आवडन ते गाणं कोमलला पाठ करायला लावू आपण आणि ते गाणं नंतर कोमलकडनं घेऊ म्हणून.
बस आता.
तर असून त्या चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या सपोर्टची आपल्याला खूप गरज आहे मित्रांनो. आणि असा सपोर्ट करा की जणू काय केशवला कुठं नेऊन सोडा. तर चला, बाय
बाय.
Bye bye.